Welcome to Rashmi's rasoi. बाहेर असा सुंदर पाऊस पडतो आणि काहीतरी गरमागरम भजी किंवा क्रिस्पी असं नॉनव्हेज रेसिपी खायचं मन झालं होतं, म्हणून ठरवलं तुमच्यासाठी खास आज मी प्रॉन्स कोळीवाड्याची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. प्राॅन्स कोळीवाडा बनवण्यासाठी आपण अर्धा किलो ह्या कोलंब्या घेतल्या आहेत, साफ करून स्वच्छ करून घेतल्या आहेत. नंतर 3 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर वापरणार आहोत, 3 टेबलस्पून मैदा, 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद, 2 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा चाट मसाला, चवीप्रमाणे मीठ, 1 लिंब आणि 1 एग व्हाईट यूज करणार आहोत. सर्वात आधी ह्या साफ करून स्वच्छ धुतलेल्या कोलब्या आहेत ना, ह्यांना मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मॅरिनेट करण्यासाठी 1 टेबलस्पून एवढं आपण हे आलं लसूण पेस्ट घेणार आहोत. लिंब ह्याच्यावर पिळून घेऊया. अर्धा चमचा हळद ॲड करते. 2 छोटे चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. हा मसाला जर तुमच्याकडे नसेल ना तर लाल मिरची पावडर आणि गरम मसाला वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ. आता व्यवस्थित ह्या कोलंब्या आहेत ना आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचे. प्रॉन्स आपले मॅरिनेट करून झाले आहेत. आता आपण ह्यातलं एग व्हाईट फक्त यूज करायचंय. हे बघा, व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आता आपण ह्याच्यावर चाट मसाला ॲड करणार आहोत. अर्धा चमचा एवढं चाट मसाला घेतला आहे. 10 मिनिटाकरता ह्या कोलब्या आपण मॅरिनेट केल्यात, ह्या अशा साईडला ठेवूया. 10 मिनिटं झालेत, ह्या प्रॉन्स आपण मॅरिनेट करून ठेवले होते. आता हा बोल घेतला आहे, ह्याच्यामध्ये सर्वात आधी आपण कॉर्नफ्लॉवर घेऊया, तांदळाचं पीठ, मैदा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे हे तिन्ही पीठ आपल्याला. हे तिन्ही पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेतले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालणार आहोत, म्हणजे आपल्याला आर्टिफिशियल फूड कलर ॲड करायची गरज नाही आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते.
मिक्स करून झालं की हे प्रॉन्स आहेत ना आपण मॅरिनेट केलेले, हे आपण ह्या पिठामध्ये असे घोळून घ्यायचे आहेत. घोळून ह्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. एक एक करून सर्व मी हे प्रॉन्स असेच घोळून घेते. हे बघा, एक एक करून सर्व आपले हे प्रॉन्स आहेत ना व्यवस्थित पिठामध्ये घोळून झाले आहेत. सर्व कोलंब्या तर आपण व्यवस्थित पिठामध्ये घोळून घेतले आहे. आता हे जे बोलमध्ये आपलं पीठ राहिलं आहे ना त्याच्यात आणखीन मी 2 टेबलस्पून एवढं तांदळाचं पीठ घेते, 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी ॲड करून आपण ह्याचं भजीला कसं आपण पीठ मिक्स करतो तसंच बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचंय. हे बघा, असं हे आपण ना एकदम सैल नाही पण अगदी फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घेतलं आहे. आता लगेचच प्राॅन्स कोळीवाडा बनवायला सुरुवात करूया. तेल पण छान हे बघा गरम करून घेतलं आहे. आता हे बॅटर आहे ना ह्याच्यामध्ये हे प्रॉन्स आपण ॲड करूया. सुरुवातीला 5 ते 6 प्रॉन्स मी ह्याच्यात ॲड करते. आता ह्याच्यामध्ये आपण हे डीप करायचं आहे आणि तेलामध्ये सोडणार आहोत. एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आहे. एक एक करून हे सर्व प्रॉन्स आपण ह्याच्यामध्ये सोडूया. थोडे लांब लांबच सोडायचे आहेत म्हणजे एकामेकांना चिकटले जाणार नाहीत. जवळपास 6 प्रॉन्स मी तेलामध्ये सोडले आहेत. आता अर्ध्या मिनिटासाठी हे प्रॉन्स आपल्याला मीडियम फ्लेमवर असेच ठेवायचे. अर्धा मिनिट झालेत, हे प्रॉन्स हलवूया. हे बघा, अर्ध्या मिनिटासाठी हे प्रॉन्स आपण ठेवले होते असेच न हलवता, तर अगदी व्यवस्थित ते झाले आहेत. म्हणजे त्याच्या वरचं वगैरे बॅटर आहे ना ते निघत नाही तेलामध्ये. आता मीडियम फ्लेमवर हे प्रॉन्स आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. 3 ते 4 मिनिटं झालेत, उलटपालट करून आपण हे प्रॉन्स तळून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी आणि सुंदर असे आपले हे प्राॅन्स कोळीवाडा तयार झाले आहेत.
एक्स्ट्राचा कोणताही आर्टिफिशियल फूड कलर पण आपण वापरला नाही, तरी किती सुरेख रंग आलाय काश्मीरी मिरची पावडरमुळे आणि थोडेही ऑइली झालेत नाहीत. आता हा स्ट्रेनर आपण असाच ठेवायचा आहे आणि उरलेले प्रॉन्स अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. पुन्हा आपण ह्याच्यात 6 ते 7 प्रॉन्स तेलामध्ये सोडलेत आणि त्याच अगोदरच्याच पद्धतीने हे प्रॉन्स आपण तळून घेणार आहोत. हे बघा, पहिला बनवलेले हे प्रॉन्स आहेत ना आपण स्ट्रेनरमध्ये ठेवले, ते ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ही सेकंड बॅच पण आपण ह्या स्ट्रेनरमध्येच ठेवायची आहे. लक्षात ठेवा, जर कोणताही तळणीचा पदार्थ आपल्याला क्रिस्पी हवा असेल ना तर तो कधीच टिश्यू पेपरवर किंवा आपल्या नॉर्मल पेपरवर ठेवायचा नाही. असा स्ट्रेनरमध्ये किंवा आपल्या चाळणीमध्ये ठेवायचा, तरच ते छान क्रिस्पी राहतात. आता अशाच पद्धतीने उरलेले सर्व प्रॉन्स आपण तळून घेऊया. हे बघा, थोडे थोडे करून सर्व आपले हे प्राॅन्स कोळीवाडा तयार झाले आहेत. तयार झालेले हे प्राॅन्स कोळीवाडा ह्याच्यामध्ये स्ट्रेनरमध्ये मी काढून घेते. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया. सुंदर आणि क्रिस्पी असे आपले हे प्राॅन्स कोळीवाडा रेडी आहेत. सुंदर असे तयार झालेले आपले हे प्राॅन्स कोळीवाडा ह्या आपण बोलमध्ये काढून घेतोय. आता आपण ह्याच्यावर चाट मसाला स्प्रिंकल करणार आहोत. अर्धा चमचा एवढा चाट मसाला घेतला आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया. सुंदर आणि क्रिस्पी असे आपले हे प्राॅन्स कोळीवाडा तयार झाले आहेत. तयार झालेले प्राॅन्स कोळीवाडा आपण आता सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर असे रेस्टॉरंट स्टाईल तयार झालेले आपले हे प्राॅन्स कोळीवाडा आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. वरना क्रिस्पी आणि आतून प्रॉन्सची ओरिजिनल अशी टेस्ट, अशा पद्धतीचे आपले हे प्राॅन्स कोळीवाडा तयार झाले आहेत. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे प्रॉन्स कोळीवाड्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे प्राॅन्स कोळीवाडा कसे झाले ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या प्रॉन्स कोळीवाड्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.